नमस्कार मी शुभांगी पंडित मराठीच्या बातमीपत्रात स्वागत आहे तर ठळक नमस्कार मी राहुल सीताराम साळवे बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर आले होते आम्ही बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समितीच्या माध्यमातून दिव्यांगाच्या प्रलंबित विविध न्याय मागण्यासंदर्भात आम्ही त्यांना घेराव घालणार होतो आणि आमच्या प्रलंबित न्याय मागण्या त्यांच्या पुढे आम्ही सादर करणार होतो परंतु कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मध्यरात्री दोन वाजेपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक ॲडिशनल एस पी आणि डीवाय एस पी तसेच तस शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक यांनी तत्परता दाखवत मध्यरात्री सत्तावीस तारखेच्या रात्री नऊ ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत आमची सविस्तराची चर्चा झाली बैठक झाली या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की कायदा व सुव्यवस्थेचा कुठेही प्रश्न उद्भवू नये आणि दिव्यांगांना या धावपळीमध्ये कुठेही त्रास होऊ नये यासाठी त्यांची भेट ही विमानतळावर घडून आणली जाईल आणि दिव्यांग शिष्टमंडळ घेऊन जाणे असं तय झाले यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमारजी अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय श्री सूरज गुरव सर आणि इतवारा पोलीस स्टेशनचे विभागाचे डी सी माननीय श्री सुशील नाईक सर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे माननीय तांदळे सर सर आणि शिवाजीनगरचे पूर्ण टीम यांनी आम्हा दिव्यांगाला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वतःच्या शासकीय तीन वाहनामध्ये जिथे पाचशिष्टमंडळ जायचं असतं माझे अठरा एकोणीस दिव्यांग बांधव भगिनी हे नांदेड विमानतळ येथे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घडवली आमचे निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचते केले के याबद्दल मी आपल्या माध्यमातून नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाचा ज्यामध्ये खरे कर्तव्यदक्ष असे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमारजी तसेच दुसरे कर्तव्यदक्ष अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय श्री सूरज सर आणि तिसरे कर्तव्यदक्ष असे डीवायसी इतवारा विभागाचे माननीय श्री सुशील नायक सुशील कुमार नाईक सर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननी श्री तांद्रे सर यांच्यासह सर आणि समस्त संपूर्ण शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पथकाचे मी व माझे संपूर्ण दिव्यांग बांधव भगिनी आज आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो तसेच या कार्यकाळामध्ये मला प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्या ज्या पत्रकार बांधवांनी जे सहकार्य केले मी आपल्या माध्यमातून सुद्धा आज आभार व्यक्त करतो धन्यवाद